खास ऑफर. इचलकरंजी शहरातील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, gas geyser, home theatre, आटा चक्की, karaoke speaker, air cooler, fans, table fans व गृहोपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स. एक वेळ या आणि अवश्य भेट द्या. पत्ता बिग बाजार शेजारी, मॉडर्न हायस्कूल जवळ, इचलकरंजी, जयसिंगपूर, दहावी गल्ली. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील घोडकेनगर परिसरातील शिवनेरी नवरात्रोत्सव मंडळाच्या देवीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने अज्ञात महिलेने चोरून नेताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. या घटनेमुळे शहरामध्ये खळबळ माजली आहे. शिवनेरी नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे देवीची स्थापना केली जाते. देवीच्या अंगावर सोन्या चांदीची आभूषणे असतात. देवीच्या मंडपामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेऊन अज्ञात महिलेने देवीच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र लंपास केलं. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. याची तक्रार मंडळाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात केली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली आहे. या अज्ञात महिलेचा पोलीस सध्या शोध घेत आहेत.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.